शेतकरी पुत्र आपल्यामध्ये या निमित्ताने उपस्थित आहेत. त्याची कविता तो या ठिकाणी थोडक्यात व्यक्त करेल.
खरं तर असं म्हणतात, आपल्या माणसांना शब्दांच्या तराजूत तोलायचं नसतं आणि जिथं पवार साहेब तिथं फार काही बोलायचं नसतं.
गणेश मोरे.
पण साहेबांचं व्यक्तिमत्व इतकं बहुआयामी आहे की त्यांच्याबद्दल बोलण्याचा मोह मला आवरला नाही. या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल सर्वांचे मी आभार व्यक्त करतो आणि माझ्या मनोगतास सुरुवात करतो. महाराष्ट्राच्या माथ्यावरती उद्धाराचं पुष्प वाहिलं, मातीतून एका तरुणाने आभाळाचं स्वप्न पाहिलं. धुमसत होती इच्छाशक्ती, जसा निखारा लवलव करीतो, जशी लाटेशी भेट साधण्या स्तब्ध किनारा अर्जव धरितो. असा एक अवलिया ऋतू जो काटेवाडीने जगा वाहिला, यशवंताची फुले पेरता महाराष्ट्राने शरद पाहिला. किती काय भोगले सोसले, किती कोणान कसे टोचले, किती विरोधी कोण आपुले, किती गिधाडे किती सापळे, किती टीका त्या किती लांछने, किती द्वेष तो किती घराणे, सगळे समक्ष पाहून देखील महाराष्ट्राला पवार कधीही कळला नाही. आणि तरीही लोक म्हणतात महाराष्ट्रासाठी पवार यांनी काय केले, तरी महाराष्ट्राकरिता पवार यांनी काय केले सांगा म्हणता, तरी महाराष्ट्राकरिता पवार यांनी काय केले सांगा म्हणता, कर्तृत्वाच्या या मेरूला साध्या सुतळीने बांधा म्हणता. अहो, किल्लारीच्या पीडितांची किंमत कोणी केली सांगा, स्त्री आरक्षण मंजुरीची हिंमत कोणी केली सांगा, भूकंपातून गुजराताचे पुनर्वसन ते केले कोणी, तरी काय केले म्हणण्याची गंमत कोणी केली सांगा. ओ, राजनीतीतील चाणक्याची कुणा उपमा उगीच लागत नाही, ठरविले ते करावे लागते, करेल म्हणण्याने भागत नाही. श्रीमंतीचे हेवे दावे, जमिनीच्या बाता भ्रष्ट दिखावे, मग आणा तराजू घटनेचा, जे काय वाटते ते तोलू, कायद्याचा ठेवू आदर्या, तुम्ही आणा पुरावे मग बोलू. कर्करोगाच्या काट्यावरती चालत आहे वाटे एकले, माफ करा पण जिद्दी समोर या व्यक्तीच्या मृत्यूनेही हात टेकले. पुन्हा भाषणा उभा शरदो, पुन्हा पावसा उदान येवो, राजनीतीच्या मंचावरती हे पात्र अबाधित उदंड राहो. सर्वांनी सोबत घोषणा द्यायची आहे आणि घोषणेला साडेसहा आणि शोभेल असा आवाज द्यायचा आहे. महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, रामकृष्ण हरी. धन्यवाद.